मॅग्नेट मॅरिनेट करून ठेवू.
दोन्ही बाहेर कवला. मॅरिनेट मला काय माहिती.
<laughs> मी पण विचार करतो, बस बस, जास्त नको पाणी वेस्ट नको करू.
घर आहे. बारका घेऊन गेला बारको तिकडं.
गावाला पाणी वेस्ट नाही. इकडे रानात आल्यावर ना एक जीवावरती पाणी वेस्ट नाही करायचा.
बारका वासरू त्याला पण नेला असं.
जीवावर एक पाण्याचं वेस्ट पाणी ते. आता त्यातने हे घे, चिकन मसाला पाकिट घे महेंद्र.
चिकन मसाला
हे ह्या पिशवीत आहे.
तो बोलले कोयती आणली बघ त्याने.
ते तर लोक फारे आता हे पटतो.
थोडीशी टाकता.
आमचे आचार्य अजून यायचे बाकी आहेत.
सगळे सगळे सगळी मिक्स करताय का?
दादा ते लिंबू कापून दे ना.
तो कापेल ना.
ए बाबा लिंबू काप. जेगू जेगू दे, जेगू द्या.
ये ती ही धुऊ धुऊ जरा. थांब थांब थांब.
धुतला लिंबू.
अरे कोयती धुऊ जरा.
कशाला?
दे इकडे, दे इकडे आण.
किशोर आपले जेवणे.
थांब, फोडला.
दोन टाक, दोन टाक.
अरे तिकडं नवीन साहेब येत आहेत कौला फ्राय बनवण्यासाठी. कौला घेऊन येत आहेत.
ढोकळा
वासरू आहे आमचा.
कौला फ्राय घेऊन येत आहेत कौला. आणि कौला आलेले आहेत आणि पोपटीची तयारी आमचे किशोर साहेब करत आहेत. किशोर साहेबांचे मेन आचारी येणार आहेत.
अरे मग अंडी कुठे गेली?
3 अंडी टाकलेली आहेत पोपटीमध्ये, 3 अंडी टाकली आहेत.
पोपटीत. तो मॅग्नेट करायला आले.
हो, हे हवे हे घरात फोटो.
लिंबू टाक.
ए फोन करता बघा, फोन कर.
VK सुटेड करू.
हॅलो, सर्व झालं कुठं?
उभा का असं कधीच नाही.
आणि बाकी काय नाही चेंज केला?
अरे पोचला तो शेतावर.
आणि ती बाहेर ह्याच्या कॅबिन मधलं.
ए ती ही काढ. हां बी काढ, बी काढ, बी काढ. हां
हा हा.
ते पाणी टाकलं काय?
पाय भाजा
ना ना, अंडी.
अंडी 3 अंडी टाकली.
हा.
वरती टाकायची, साईडून टाकायचं.
हां
हा हा, जा जा बाबा, सकाळ आले बघू.
पहिला हे लावायचं, नंतर मग अंडी टाकायचं. मसाला टाकते.
भजा एक अर्धा लिंबू,
हां अर्धा लिंबू बजा, अर्धा लिंबू जरा.
अर्धा लिंबू आहे का?
बस बस.
अर्धा लिंबू नाही, अक्का गेला पण चालेल असं काय नाही.
अरे मसाला टाकू ना व्हायचा.
एक टाक पुन्हा टाकू. हा पुन्हा लिंबू
टाक टाक चालेल.
ऍक्च्युली मसाला आहे ना गावचा, घरातला आणलाय.
लिंबू बदला अर्धा, नंतर टाकू वाटतं वाटल्यास.
बाई लिंबू बस.
त्यानंतर चालतं म्हणतात, तेच म्हणतो.
मीठ
लाल मसाला जाम आहे घरातला ना, म्हणून कलर
तिखट जास्त असेल मग नको टाकू.
तिखट नाही.
तिखट ना हा घरी नाही.
चिंच नाही न्यायचे.
मीठ टाकायचं हे पहिला ते.
मीठ नको, मीठ ह्याच्यात मिक्स करून आणलाय.
मीठ पण टाकून आणलास?
हो.
मग मीठ काय पुऱ्या सांगितलीस?
मीठ आपल्या शेंगांना लागेल नाही, हे भाजायचं आहे ना.
ते वर टाकून खड्या मीठ आणणार त्याला.
नको, हे पण चालेल. हे मसाला टाक नाही राज, हे पतो हे.
अंडी किती टाकलीस?
अंडी 3 किती टाकली?
तीन टाकली.
एवढाच पातळ लागेल ना? अरे
बरोबर, राहू दे.
तर तू टाकू मसाला.
ए पडला बघ. अरे पडला.
राहू दे, ते ह्याला टाका मग.
तू काय असं
राहू दे.
मिक्स होऊन जाते. वासरू पोचला शेतावर.
थोडा मसाला टाकू काय?
थांब, हा, टाक.
नको नको नको, राहू दे.
तो बघा, तो बारका दिसतो साईडला.
नको, नको,
ए तिखट होले किशोर, तिखट होले जास्त.
छोटावाला आहे ना शेतामध्ये
दादा तिखट खात नाही या भावा.
तिखट नाही आहे, मसाला थंड आहे घरातला.
मीठ टाकवायचं, मीठ कमी असेल त्यात मग चाकून बघ.
नाही, मी आणलाय.
आता मीठ पहिला बघ आधी.
चाकून बघ.
टाक.
मीठच नाही त्यामध्ये.
त्याला काय
थांब, चौथं घे.
तिखट नाही लागेल.
मीठच नाही, चव पण नाही काय.
हे टाक.
तिखट अजून टाकतो.
ते टाक नंतरला.
म्हणजे तू बघ
ऐक, जास्त टाकू नको, पोपटीला परत मीठ टाकणारच असणार, पुरा खार होऊन जाईल.
नाही, बरोबर आहे.
नाही, जास्त खार नको करू.
तेच होत आहे, नाही पोपटीला आतमध्ये मीठ टाकणारच.
चव नाही बोलतोय, अजिबात चव नाही बोलतोय.
ए कालीच गेलं बघ बाहेर, कालीच गेलं बघ.
काय कुणाचा?
बघ कोंबडीचा.
कुणा खाली?
नाही, आता राहू दे आता. नको, माझ्या आता नाही जायचं बाबा. नंतर.
खायचा तर काय?
ताट आहे, ताटानच घ्या.
ताटान घेऊ.
हा, वाढत का असलं बघू थैली बापूसाठी हे आणि साडी घेऊन या सांगा.
डिश होते आपल्या घरात आणलेल्या.
बापून थैली बिली साडी बिली का असली
फोन कर त्यांना.
वाटायला लागेल ना साडी.
ओ बापू,
फोन कर, फोन कर.
केळीची पानं असतील तरी चालतील. केळीची.
आता पानं आपल्या इथे केली नाही लावली.
हे जो लावले आता त्या.
हिनी असली बघा इथे.
विकेट गेला.
सात गेला, 5 होता आता.
दोन्ही एकाच ओव्हरला हॅट्रिक चान्स होती कुलदीपला.
कोण सोडले? रोहित शर्मा नाही.
अरे शमीला आज एक पण नाही wicket.
सोडली नाही.
अरे समीने ओव्हर किती किती टाकले आहेत?
त्यांनी ओव्हर
7 ओव्हर झाल्या. हा काय सीन?
अरे मगाशी मी येतात अरे पोरी जिंकल्या, हो माहिती आहे पोरी जिंकल्या ते. बघ हे
अरे बापरे, बापरे, इकडे.
पाणी मारतोय ना माझं?
नाही, राहू दे.
शेंगा ना.
तेल टाकणार ना?
आणि वरती मार.
हे अंडी पण टाका मध्ये मध्ये.
सगळं
पाणी मारू मग त्याच्यावर वाटा. ठीक आहे चालेल.
मग मीठ मारू. नाही, थोडा पाणी मारायचं चालेल. असं एक थर मारला असं त्याच्यावरती पाणी मार थोडा.
मिठाची हे घे ना, ते मिठाची पिशवी घे. हे राजची मिठाची पिशवी घे.
महेंद्रा.
थोडा पाणी मारला ना, म्हणजे ओला राहील तो.
हा राजा.
दे, दे, उरव.
आपण नंतर
बांबरूट.
मटका मारला रे. त्याला ओवा टाकला.
इकडे दाखवाय बांबरू.
पोट दाखवा आणि त्याला.
मीठ हे टाकवायला, मीठ टाकवायला ना.
मीठ टाकलं नाही कोणी, कशामध्ये मीठ टाकलं नाही ना भाई.
मी हाणून टाकून आणलाय मसाल्यामध्ये.
हा त्या
अरे, याची चप्पल आली मधी.
कुणाची असू दे चप्पल त्याला
ए ओवा इथे बघ.
ओवा
मीठ किती टाकू?
मीठ आणि ओवा टाकण्यात येतोय.
हे थर थर टाका, हे नको टाकू. अरे बारीक मीठ आहे.
टाक टाक, चालेल चालेल चालेल
त्याच्यामध्ये मीठ टाकलं नाही त्याच्यामध्ये.
चिकन मध्ये टाकलंय ना?
चालेल चालेल टाक.
नाही टाकलं त्यामध्ये, किशोर टाकून होतं.
टाकून आणला मी घरात.
पावट्याच्या शेंगा टाकल्या आहेत, मीठ टाकलंय, ओवा टाकला आहे,
ए पहिले ह्याला हात मारा रे, ह्याला हात मार पहिले.
एकदा एकदा हात मार, एकदा हात मार.
ह्याने मसाला वरती ठेवला बघ, हात मार लावायचा.
मी नाही ठेवला, जगदीशने टाकला मसाला टाकला असो लासला.
काय एवढं टाकला होतं घे.
भामरूड पण टाकण्यात आलेलं आहे.
भेंडी पण लागते. हां चिकन कसले आणू? भेंडी
हे बघ, हे बघ, भेंड हे बघ.
तर आपण अंडी टाकत आहोत.
लाव ना इकडे ये तू.
तू आता करतोस ना?
हे चावी दे दादा,
नाही तू
माहिती आहे ना तिकडनं खोलते आहे ना, ड्रायव्हरच्या साईडने खोल.
टाकून दे.
ठीक आहे, तू तू
सांग, मी करतो की त्यात काय. तू आलास म्हणून मी तुला ठेवलं जवळ. सगळं 12 सोयनी करून उपयोग नाही झाला ना.
पाणी धु, पाणी पाणी धु वाटलंस.
नको हे ना, प्रोटीन नाही भेटणार.
आहे धुवायची गरज आहे मग माती नाही मिळणार ना.
पानं काय धुतं
अच्छा बांधता हो काय?
आज शेंगाना लावलं.
खाली टाकलं तर चालेल, असं ठेवून खाली ठेव, एक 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 पान लावून नंतर डायरेक्ट ठेवलंस ना.
ठेवले जगदीश.
जाडीवालीच बघ, पाहतो नको असं पानावर बारीक.
असं दे घे, काय नाही.
पॅन्ट एकच आणतो, तीच घालून गावात मुंबई जायचं टाकलं वाटलं.
नाही, थोडा थोडा.
हां अंडी वगैरे टाकून, अंडी वगैरे टाकून द्यायची, अंडी पुरी जाऊ दे सगळी, शेंगाना अंडी जाऊ दे. चिकन थोडं राहिलं ना एक वेळ लेग पीस बाहेर राहू दे वाटल्यास.
नको, शिजत नाही कोल्ड फ्राय एक पीस बरोबर. ते जाऊ दे आतमध्ये. लेग पीसच हे तू बोलतोस मग टाकता येते.
सगळं शिजवलं आम्ही चालू
नाही पण त्याला लय टाइम लागतो रे.
चिकन टाकण्यात येत आहे.
चिकन ब्लॉग बनवतो.
आणि आमचे किशोर
आहे ना.
गाडी पेटणार नाही डायरेक्ट.
साहेब आणि त्यांचे गावचे मित्र तिकडनं भाऱ्या घेऊन येत आहेत,
एक भारी आणली तरी बरं झालं, आधी दोन भारी. हा
काय चिडली?
आपल्या चुलीची व्यवस्था करत आहेत आमचे किशोर साहेब.
दिले हारणार आहे IT बाबा सांगतो. बटवाली IT बाबा ह्याने कवटा फोडली, हे बघ कवटा फोडली आहे. दमलं शिव ना.
हॉटेल चालली एवढे वरनं सगळं.
जा मला हे भेंडी पाणी घेऊया.
बस रे भेंडीचं पान
शेंगा टाकू.
हां पान लावा, हे साईडनं हे लाव, भांबरूट लावायची थोडी.
लावले पान.
टाकतोय ना, लावतोय नंतर.
नाही नाही, दरत ना नाही दरत ना भामरीत लाव.
मग एक थर डायरेक्ट थर उठवा भेटेल तुला डायरेक्ट. डायरेक्ट थर उठवा भेटेल.
दरच ना आता मध्ये ना भांबरीत मध्ये कशाला
नाही साईड ना दर डायरेक्ट साईड उचला भेटेल तुला. हो ह्याची काय आपल्या गरज नाही आहे समजा, साईडला ठेवायला नंतर टाकू आपण.
कोथमीर लागेल ना?
नाही ते कौल फ्राय टाकू नंतर, आता काय टाकायची गरजच नाही. चिकन मसाला टाकला ना, एक टाकलं दोन टाकलं तीन आणले होते ना.
दोन टाकल्यात, चार आणले ते.
छान टाकलं.
कौल फ्रायला चिकन मला हे दे पैसा. किती विकेट गेला?
साईड ना अरे डेकान ना ते साईड ना भर पाळा पाळा ते साईड न घेशील तुला.
बस शेंगा टाक.
साईड भरू दे मग डायरेक्ट एकदम थर उठल. त्यांना भिजू लागेल शेंगा ते आपण.
हा घे ते पण टाक.
नाही इकडे भिजला
काय नाही रे तो
हा येतो माहित ना, टाइम आहे अजून, दाखवतो थांब.
नको जास्त नको.
हे बघ अजून हे संपवायचं, हे बनवायचं आहे, हे संपवायचं आहे, त्याच्यानंतर निघणार. हे बघ सुधांशू काय आईच्या गावात बांबरूचा पाला आणून दे.
हे भेटेल
कुकरमध्ये लावू आपण.
कोकर
भेटेल.
बांबू पाय शोधायला लागेल.
हा हा आहे ना, हा आहे ना.
हा लागेल आधी पूर्ण नाही संपणार ना आपला.
हे बघ आता पोपटी भरता आहेत आम्ही.
अच्छा
हे बघ,
फक्त बघत राहा.
हे बघ पोपटी, हे बघ चिकन, हे बघ अंडा,
मग
बांबरूड. अरे बांबरूड.
हा ठीक आहे ठीक आहे. अरे खाली दाबला. ठीक आहे ठीक आहे देतो.
आणि का आणि कावल्याचं सांगाय ते.
कौला तिथे कुठं बाहेर जागा आहे?
कावला कावला
हा मग कौला पण घेऊन जा.
टेरेसवर आग लावशील.
मग आग लावा. एक काम कर अरे ह्याच्यावर चिकन ठेव थोडं, 5-6 पीस चिकन टाक.
चिकन ठेवा,
हे किती टाकले? 7-8 टाकलेस ना?
जास्त नाही, थोडंसं टाकलं.
हां मग आता चिकनचं पीस टाक.
थोडं टाका, जास्त नाही टाकलाय.
शेंगा राहायला चालतं थोडं जाऊ दे.
हा चिकन टाक, चिकन टाक बाबा, चिकन टाका ते.
शेंगा बाहेर ठेवा,
असं टाका डायरेक्ट टाक चालते
त्याच्यावरच टाकतोय ना.
डायरेक्ट त्याच्यावर टाका.
टाक चालेल.
हो असं टाक चालत बाबा.
पाण्याचा हात मार वाटलं पाण्यात वाटलंस नाही मीठ आहे ना खाली बसेल लवकर तो.
नको नको वरती मार, नको आता नको.
नाही तर
शेंगाना हाय हे
कावल्यावरती फक्त नरम नरम ठेव, बाकी हाड कडक वाला ना आतमध्ये टाकून दे सगळं.
शमीर 7 ओव्हर काढले, एक विकेट नाही आता भेटेल विकेट त्यांना.
भेटल नाही भेटल, पाय राहू दे भाई. भाज
अशा प्रकारे
गेले की इथं आहे.
सुकी पाहिजे एकदम.
आपला कौल फ्राय
सप्ताह असेल बघ.
भाजलेला आहे आणि सुरुवात झालेली आहे.
हे घे हे घे.
तर
हे कौल फ्राय नाही रे बाबा.
पोपटी
सॉरी ही पोपटी, सॉरी कौल फ्राय नाही, पोपटी भाजण्यात आलेली आहे.
कशाला माहिती आहे, इथं आजून नेऊन टाकायची, मग करून टाकायची, तर तिथे आग पडत वांद होती.
एकदा इस्तू होय पण भाबा भाबा करायला लागले.
काळू किटकट
कालूच्या अंगावर हो कालू नाही तर भूत बी धरतोय. रेट कर कालूच्या. अरे
हे महाशिवरात्र जवळ येते.
त्याचा का भरोसा नाही.
ग्रुपवर राहण झालं चुक मारली.
शिव्या नको तू. व्हिडिओ दाखवायची आहे बायकोला.
नाही, यूट्यूबला टाकणार. आता कौला फ्राय झालेला आहे.
स्पेशलिस्ट.
किशोर आणि आपलं नाव काय?
किशोर आणि राज शितकर आणि नवीन कांबळे आणि सचिन लिगम आणि हरेश शितकर तिकडे आहेत आणि काशीनाथ कांबळे आणि जगदीश धुमाल हे सध्या
राज शितकर आणि किशोर कांबळे आणि नवीन कांबळे आणि सचिन लिगम आणि हरेश शितकर यांनी
सध्या बिझी आहेत.
पिण्याच्या धुंदीत मग्न आहेत.
मग्न झाले आहेत. आणि हरेश भाऊ आपले पोपटीची पूर्ण व्यवस्था व्यवस्थितपणे करत आहेत. आणि कावला फ्रायसाठी शितकर साहेब आणि राज विराट कोहली
राज वेटकोली.
हे विराट कोहली नाही, राज शितकर आहे. विराट कोहली बोलते. <laughs>
आणि किशोर कांबळे, काशीनाथ कांबळे यांचे थोरले सुपुत्र.
नाही पडतं.
अशा प्रकारे
आता फरका कुठं फरका नाही भेटला अंडी हात घालाय.
कपडा हाणला होता त्याच्यानं तिथं.
हरेश साहेब,
हे कुठे उतरवताय?
इथंच
आयला मग उठतो.
नको उठू नको.
बापू टावेल मला खराब आहे.
टायल माझा तोल तुझा काहीतरी
नको हात घालायला.
हा व हात मारतो, चल हाण.
भरला.
हे बेटा, फास्ट फास्ट तू.
अशा प्रकारे हरेश साहेबांनी मटका उचललेला आहे आणि इथे उलटा काढून त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे.
हे साईड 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 साईड. हे कच्चा आहे, कच्चा आहे, कच्चा आहे, कच्चा आहे.
काय नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही हो, कच्चा नाही.
अशा प्रकारे सर्व सामान हे बाहेर काढण्यात आलेलं आहे.
वर
आणि हे गरम आहे.
हाताने
अशा प्रकारे हा एक पीस, हा पीस सुद्धा मी खात आहे.
पीस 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 बघ जरा.
अंडा बघ पहिला.
ए.